या अभिनेत्रीच्या पूर्ण टीमसह हा जेव्हा पिक्चर पाहिला तेव्हा निश्चितपणानं नेत्या आणि कार्यकर्त्यामध्ये ज्या गोष्टी करायच्या आहेत आणि जी परिस्थिती निर्माण होते त्या आधारावर या पिक्चरच्या संपूर्ण लेख त्या ठिकाणी लिहिला गेलेला आहे. या चित्रपटाला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. एक आपण सारांश काढला तर नेत्याची भूमिका आणि इमानदार कार्यकर्त्याची भूमिका त्याच्यामध्ये प्रदर्शित केलेली आहे. शंभर टक्के राजकारणातील कार्यकर्त्यांनी प्रथम बघायला पाहिजे आणि मग नेत्याला जर वेळ भेटली त्याही बघायला पाहिजे. ह्या दोनही भूमिका त्यांच्या त्यांच्या पदाला न्याय देणाऱ्याच आहेत. न्याय देत असताना काही कार्यकर्त्यावर कसा अन्याय होतो आणि अन्यायातून संघर्ष करून तो कार्यकर्ता कसा पुढे येतो, अशा प्रकारची भूमिका या चित्रपटात दाखवलेली आहे.